बीड जिल्ह्यातून सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख हत्याकांडातील जे मुख्य आरोपी होते ते जेलबंद आहेत. फरार झालेले आरोपी आहेत ते जेलबंद एक महिन्याच्या आत झाले, परंतु फरार आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही पोलिसांच्या तावडीमध्ये सापडलेला नाही. त्याला जमिनीने खाल्लं का आकाशाने गिळलं असा प्रश्न निर्माण होतोय. यामध्येच आता सर्वात मोठी बातमी समोर येते आणि ती म्हणजे जे आपण फोटो पाहिले, दोन तीन दिवसामध्ये फोटो त्यांचे व्हायरल झाले आरोपींचे मारतानाचे, अं, तोंडामध्ये लघवी करतानाचे, जे की अमानुषपणे त्यांनी निर्घृणपणे क्रूरपणे हत्या केलेली आहे. राक्षसी वृत्तीने त्यांनी आनंद घेत असताना अं, संतोष अण्णा देशमुख यांची हत्या केलेली आहे, जी की बोलताना सुद्धा हृदयाला तडा जाईल आणि अख्ख्या महाराष्ट्राचे डोळे आज पाणावलेले आहेत ते फोटो पाहून. आणि या अशा निष्क्रूर अशा आरोपींना जेलबंद केलेलं आहे आणि त्यांच्या विरुद्ध चार्जशीट सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे आणि चार्जशीट मधील पुरावे आणि संपूर्ण अहवाल आपण या दोन दिवसामध्ये पाहिलेला आहे. यामध्येच आता सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे जे आरोपी आहेत, या फोटोजमध्ये जे आरोपी दिसत आहेत त्या आरोपींमध्ये त्यांचे सेल्फी सुद्धा आपण पाहिलेले आहेत आणि या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी हीच मागणी आपण गेल्या तीन महिन्यापासून मागतोय. पुरावे येण्याच्या अगोदर पासून सर्वांना माहिती होतं की आरोपी कोण आहेत आणि या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्राने जोर धरला. आंदोलन, मोर्चे, सामाजिक कार्यकर्ते, मंत्री, आमदार, खासदार सर्वांनी या घटनेला बळ दिलं आणि देशमुख परिवाराला न्याय मिळावा, संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा, यांच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी यासाठी सर्वांनी तगादा लावला आणि या प्रकरणाला जलद गतीने तपास यंत्रणेला जोर धरावा लागला आणि सामाजिक बळ आणि जनतेचा प्रेशरमुळे या प्रकरणाला लवकर वाचा फुटली आणि आरोपींना पकडण्यात आलं आणि चार्जशीट ताबडतोब दोन ते तीन महिन्यामध्ये दाखल करण्यात सुद्धा आलं. आणि यामधूनच आता फाशीच्या शिक्षेवरती सर्वात मोठी बातमी समोर येते. या आरोपींना तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देऊन सुनावणीमध्ये लांबणी करणं, वकिलांची युक्तिवाद करणं, न्यायालयाचा यामध्ये निकाल लागणं, या सर्व काही गोष्टी लांबणीवर असतात आणि यामध्ये कित्येक वर्ष लांबणीवर जाऊ शकतात. यासाठी यांना आता एक युक्तिवाद सुचवलेला आहे आणि तो म्हणजे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी. मनोजदादा जरांगे पाटील यांनी सरकारकडे एक विनंती केलेली आहे, हात जोडून विनंती केलेली आहे, मला या प्रकरणामध्ये माझं काळीज तुटलेलं आहे आणि ते फोटो पाहून माझे हातपाय काम करत नाहीयेत. या आरोपींना तारीख पे तारीख देऊन यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नका. चार्जशीटमध्ये संपूर्ण पुरावे आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की हे आरोपी दोषी आहेत, म्हणून माझ्यासाठी, संतोष अण्णा देशमुखसाठी, महाराष्ट्रासाठी कायद्यामध्ये एक नवीन कायदा लागू करा आणि एवढ्या प्रकरणामध्ये तेवढा कायदा लागू करा आणि तो कायद्यामध्ये हे जे आरोपी आहेत संतोष अण्णा देशमुख यांना मारहाण करताना जे राक्षसी वृत्तीने जे आनंद घेत आहेत, हसत आहेत, सेल्फी काढत आहेत, व्हिडिओ काढत आहेत, अशा आरोपींना कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये नाही तर त्यांना भर चौकामध्ये फाशीची शिक्षा संपूर्ण समाजासमोर देण्यात यावी आणि त्यांना शंभर गोळ्या झाडून संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला दाखवून द्यावं की अन्यायाच्या विरोधामध्ये सरकार किती गंभीर कार्य करू शकतं. आणि हा कायदा जरी नसेल तरी संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये या कायद्याची तरतूद करावी आणि या आरोपींना भर चौकामध्ये रस्त्यावरती फाशी शिक्षा देऊन गोळ्या झाडून संतोष अण्णा देशमुख यांना न्याय देण्याचं काम सरकारने करावं, अशी मागणी सरकारकडे मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेली आहे. संतोष अण्णा देशमुख यांच्या या प्रकरणामध्ये बरेचसे उलगडे होत आहेत. यामध्ये सह आरोपींची यादी जर पाहिली तर शंभरच्या वर यादी जाऊ शकते. यामध्ये आरोपींना अगोदर कट कारस्थान करण्यापासून ते त्यांना फरार असताना थारा देणारे, त्यांना निवारा देणारे, अन्न वस्त्र निवारा याची तरतूद करणाऱ्यांपर्यंत संपूर्ण काही सह आरोपी करून सर्वांना कठोर शिक्षा देण्यात यावी आणि मुख्य आरोपी हे जे सहा आहेत मारेकऱ्यांमध्ये त्यांना भर रस्त्यामध्ये फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी विनंती मनोजदादा जरांगे पाटील यांनी सरकारकडे केलेली आहे. आपण पाहतच आहोत की यामध्ये फरार आरोपी कृष्णा आंधळे याचा रोल अजूनही त्या फोटोमध्ये कुठेही कृष्णा आंधळे दिसलेला नाही, परंतु तो फरार आहे आणि त्याचा अजूनही शोध तपास चालू आहे, परंतु तो अद्यापही कृष्णा आंधळे पोलिसांना सापडत नाही. नक्कीच असा प्रश्न निर्माण होतोय की त्याला जमिनीने खाल्लं का आकाशाने घेतलं, नेमकं तो कुठे आहे, तो का सापडत नाही, यावरतीच कृष्णा आंधळेचा शोध थांबतोय. आणि या प्रकरणाला या तपास यंत्रणेचा चार्जशीटमध्ये तपास संपलेला आहे असं आपल्याला दिसून येतं, कारण पुरवणीमध्ये शंकाच आहे. पुरवणीमध्ये जर काही पुरावे सापडले तर पुरवणीमध्ये जाऊ शकतात, नाहीतर नव्वद पंच्याण्णव टक्के तपास हा पूर्ण झालेला आहे असं चार्जशीटमधून दिसून येतं. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा हे स्टेटमेंट दिलेलं आहे. या चार्जशीटमध्ये जे आरोपी आहेत त्यांना भर रस्त्यामध्ये शिक्षा देण्यात यावी आणि सह आरोपी म्हणून बऱ्याचशा नेत्यांचे, मंत्र्यांचे त्यांनी नावं सुद्धा घेतलेले आहेत. सामाजिक कार्यकर्ते असतील, अंजली दमानिया यांनी सुद्धा पाठपुरावा केलेला आपण पाहतोय. आणि या प्रकरणाला चालना जी मिळाली, प्रोत्साहन जे मिळालं, यामध्ये प्रमुख भूमिका जी आहे ती म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आणि बीड जिल्ह्यातील संपूर्ण नेते मंडळी यांनी या प्रकरणाला पाठपुरावा केला आणि सरकारला तीन टीमा नियुक्ती कराव्या लागल्या आणि तपास यंत्रणेने जोशाने फास्ट ट्रॅकमध्ये या प्रकरणाचा तपास चालू केला आणि त्यांच्या हाती तेहतीस तेहतीस नंबरच्या काळ्या स्कॉर्पिओमधून बरेचसे काही धागेदोरे पुरावे यंत्रणेच्या हाती लागले. त्यामध्ये पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटोज हे यंत्रणेच्या हाती लागलेले आहेत. यामध्ये थोडाही त्यांना माणुसकी म्हणून दया माया थोडीही त्यांची कुठेही दयाचा द सुद्धा कुठे दिसून येत नाही. अशा निष् निष्कृष्ट राक्षसी वृत्तीच्या आरोपींना समाजामध्ये वावरण्याचा अधिकार कदापि नाही. यांना कठोर शिक्षा ही व्हायलाच पाहिजे ही भूमिका संपूर्ण महाराष्ट्राने, देशाने मांडलेली आहे. यामधील आरोपी जर सुटले तर नक्कीच येणाऱ्या भविष्य काळामध्ये ते अशी वृत्ती करणार. त्यांचा चेहरा मुखवटा हा जरी मानवी असेल तर वृत्ती ही त्यांची राक्षसी आहे हे आपल्याला फोटोवरून दिसतं.
नक्कीच सर्वांची भूमिका आहे की या आरोपींना भर चौकामध्ये शिक्षा देण्यात यावी, परंतु कायदा सुव्यवस्था हे आपल्या हातचा नाही, त्या कायदा सुव्यवस्थेनुसारच आपल्याला चालावं लागतं. हा सुद्धा तेवढा सत्याचा भाग आहे. यामध्ये नक्कीच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळेलच अशी आशा आता कुठेतरी दिसायला लागलेली आहे. नक्कीच संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा ही होणारच आहे, परंतु कायदा सुव्यवस्थेनुसार जर चालत गेलं तर सुनावणीमध्ये सुद्धा बराच टाइम जाऊ शकतो. युक्तिवाद तारीख पे तारीख सुद्धा चालत राहणार. यामध्ये अपोजिट वकील सुद्धा आपली भूमिका मांडत राहणार. आणि आता पहिली सुनावणी या चार्जशीटवर होणार आहे, ती म्हणजे बारा मार्चला केजच्या न्यायालय कोर्टामध्ये पहिली तारीख सुनावणी होणार आहे, युक्तिवाद होणार आहे. त्यामध्ये उज्ज्वल निकम हे हजेरी लावतील का? या प्रकरणामध्ये त्यांची नियुक्ती झालेली आहे, परंतु बारा तारखेला ते या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व्ह होतील का, हाती हे प्रकरण ही केस घेतील का, हे सुद्धा पाहायला मिळेल. आणि उज्ज्वल निकम यांची नियुक्ती होताच त्यांनी बीडमध्ये पाऊल टाकण्याच्या अगोदरच चार्जशीट कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. यावर शंका मनोजदादा जरांगे पाटील यांनी निर्माण केलेली आहे. या तपासामध्ये चार्जशीटमध्ये जो काही त्यांनी अहवाल दिला यावरून असं सिद्ध होतं, असं जरांगे पाटलांनी सांगितलं की हेच आरोपी आता प्रामुख्याने झालेले आहेत, यामध्ये दुसरा आरोपी सामील होणार नाही, असं सुद्धा शंका मनोजदादा जरांगे पाटील यांनी दाखवलेली आहे. नक्कीच आता या प्रकरणामध्ये अजून नवनवीन काय खुलासे होतात, युक्तिवादामध्ये काय काय खुलासे होतात हे आपल्याला बारा मार्चला पाहायला मिळेल. तर एकूणच संपूर्ण आरोपींना कठोर शिक्षा ही होणारच आहे, परंतु यामध्ये बराचसा कालावधी जाऊ शकतो. यांना एक श्वास सुद्धा या सृष्टीमध्ये घेण्याचा अधिकार नाही, कारण संतोष अण्णा देशमुख यांना मारत असताना त्यांना काय इजा झाल्या असतील, काय यातना झाल्या असतील, काय वेदना झाल्या असतील याची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. हा दृष्टिकोन जर पाहिला तर या आरोपींना या जगामध्ये श्वास घेण्याचा अधिकार कदापिही नाही. परंतु शासन आता काय करतं, कोर्ट न्यायालय काय निर्णय घेतं यावर सर्व काही प्रकार अवलंबून आहे. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. आपली भूमिका नक्कीच कमेंटमध्ये मनोगत आपलं व्यक्त करा. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वक्तव्यावर आपली सहमती दर्शवा.